मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. महाराष्ट्रातील दोन बंधू राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे, जे महाराष्ट्रामध्ये ठाकरे ब्रँड म्हणून ओळखले जातात, गेल्या वीस वर्षापासून ज्यांची प्रतीक्षा होती ते कधीतरी एकत्र येतील आणि दोन्हीही पक्षाच्या कार्यकर्त्यांची, मनसे सैनिक असो की शिवसैनिक असो, या दोघांचीही मनोमन इच्छा होती की या दोघी भावांनी एकत्र आलं पाहिजे, लढलं पाहिजे. मात्र त्याला आज मुहूर्त मिळाला आणि आज राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे एकत्र आले. दोन्ही पक्षाच्या युतीची घोषणा या दोन्ही नेत्यांनी केली. गेल्या काही दिवसापासून ते एकत्र येण्याच्या जोरदार चर्चा सुरू झाल्या होत्या. मराठी मुद्द्याच्या मुद्द्यावर मतदार यादीमधील जो घोळ आहे त्या संदर्भात या दोन्ही भावांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांना घेऊन आंदोलने केली आणि महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर या दोन्ही भावासाठी मुंबई महापालिका ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या दोन्ही पक्षाच्या भवितव्य, दोन्ही पक्षांच्या नेत्यांचं भवितव्य म मुंबई महापालिकेच्या निवडणुकीवर अवलंबून असणार आहे. त्यांच्यासाठी ही अस्तित्वाची लढाई आहे असं म्हणता येईल. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आल्यामुळे भाजपाने धा धास्ती घेतली का? या दोघांची धास्ती आणि भाजपाला, महायुतीला धास्ती बसली का? दोघी दोघे एकत्र आल्याने यांची ताकद मुंबईमध्ये तर आहेच, मात्र त्याचा फटका आता भाजपाला, महायुतीला येणाऱ्या महापालिकाच्या निवडणुकीमध्ये बसू शकतो का, यावर आता चर्चा सुरू झालेल्या आहेत. या संदर्भात राज ठाकरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलंच की महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आमचाच महापौर असणार आहे आणि तोही मराठी असणार आहे. मात्र यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या मागे आता कोणीही राहिलेलं नाही. उद्धव ठाकरे यांच्यामुळे मराठी माणूस हा मुंबईच्या बाहेर गेलेला आहे, त्यामुळे त्यांच्या पाठीमागे कोणी नाही आणि भाजपच या ठिकाणी सत्ता मिळवणार आहे असा दावा त्यांनी केलेला आहे. त्यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या ठाकरे ब्रँड विरोधात भाजप महायुती अशीच लढाई मुंबई महापालिकेत आपल्याला पाहावयास मिळेल. एकीकडे भाजपासाठी ही प्रतिष्ठाची प्रतिष्ठेची लढाई असणार आहे, कारण मुंबई महापालिका ही एखाद्या राज्याची निवडणूक असल्यासारखी महापालिका आहे आणि केंद्रात आणि राज्यात दोन्हीकडेही भाजपाची सत्ता असताना मुंबई महापालिका जिंकणं हे देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी मोठं प्रतिष्ठेचं असणार आहे. एकनाथ शिंदे यांच्यासाठी महत्त्व प्रतिष्ठा प्रतिष्ठेचं असणार आहे, कारण त्यांना उद्धव ठाकरे यांना संपवण्यासाठी मुंबई महापालिका ताब्यात घेणं एकनाथ शिंदेसाठी आवश्यक असणार आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांना कमी जागा मिळाल्या तरी ते भाजपसोबत राहतील आणि महायुती म्हणून राज ठाकरे उद्धव ठाकरे यांना टक्कर देतील यात मात्र शंका नाही असं दिसतंय. मात्र आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना जर अस्तित्व टिकवून ठेवायचं असेल तर त्यांना महाविकास आघाडीमध्ये सहभागी होणं जवळपास गरजेचं असणार आहे, कारण येथे काँग्रेसने एकला चलोरेचा नारा दिलेला आहे आणि या ठिकाणी दलित आणि मुस्लिम वोटर जे आहेत ते मोठ्या प्रमाणावर काँग्रेसच्या पाठीमागे असणार आहे आणि इतरही काही जे धर्मी आहेत इतर धर्मीयही काँग्रेसच्या पाठीमागं असणार आहे. मात्र हिंदू धर्मामध्ये भाजप आणि ठाकरे बंधूमध्ये विभागणी होणार यामध्ये ते मात्र शंका नाही. त्याचा फायदा काँग्रेसने घेण्याचं ठरवलं आहे का, कारण त्यांनी एकला चलोरेचा नारा दिलेला आहे. मात्र आता रा काँग्रेस जरी सोबळावर लढलं तरी त्यांची सत्ता येणं अशक्य आहे आणि राज आणि उद्धव ठाकरे एकत्र जरी लढले, दोन्ही भाऊ एकत्र जरी येऊन लढले तरी मुंबईचा महापौर त्यांना करणं अशक्य आहे. त्यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस महाविकास आघाडीमध्ये जे पक्ष आहे त्यांना सोबत घेऊनच या दोघा भावांना लढावं लागणार आहे, तरच या महाविकास आघाडीची भाजपा धास्ती घेऊ शकतं आणि या महा मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये ही महाविकास आघाडी भाजपाचा पराभवही करू शकते. मात्र देवेंद्र फडणवीस म्हणतात आम्ही विकास कामांच्या जोरावर, महायुतीने जे विकास कामे केलेली आहे त्या जोरावर आम्ही मुंबई महापालिका जिंकू आणि आमचाच महापौर करू असा दावाही त्यांनी केलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच की मराठी बंधू जो आहे तो ठाकरे बंधूच्या पाठीमागे उभा राहतो की विकासाला मतदान करतो. जसं की भाजपाचा दावा आहे आम्ही विकास केलेला आहे आणि विकासाच्या मुद्द्यावरच ही निवडणूक होईल, आम्हाला विकासाच्या मुद्द्यावर मतदार करतील, भावनिक मुद्दा या ठिकाणी चालणार नाही असं देवेंद्र फडणवीस वेळोवेळी आपल्या भाषणामध्ये नेहमीच सांगत आलेले आहे. हे जरी खरं असलं तरी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची जादू आपल्याला मुंबईमध्ये दिसते. मात्र त्यासाठी त्यांना काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांना सोबत घ्यावे लागणार आहे, तेव्हाच ते भाजपाला धोबीपछाड देऊ शकतात हेही तितकंच खरं आहे. आता या दोघा भावांच्याही जागा वाटपाच्या चर्चा सुरू आहे. महाराष्ट्राच्या मुद्द्यावर, मराठीच्या मुद्द्यावर आणि आपलं अस्तित्व टिकावं, पक्षाचं, दोन्ही पक्षाचं अस्तित्व टिकावं यासाठीही हे दोघं भाऊ एकत्र आलेले आहे आणि आता त्यांची अस्तित्वाची ही लढाई आहे. ते जिंकतील का की जिंकणार नाही हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच. मात्र यासाठी त्यांनी आता दोघे भाऊ एकत्र आलेले असले तरी सर्वांना सोबत घेऊन, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस असो, त्यांना सोबत घेऊनच ही लढाई जिंकावी लागणार आहे. कारण भाजप आणि भाजपसोबत शिंदे सेना आहे, बा राष्ट्रवादी काँग्रेस आहे अजित पवारांची, त्यांनीही या ठिकाणी सोळावर लढण्याचा नारा दिलेला असला तरीही हे दोघं एकत्र आल्यानंतर, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्या आल्यानंतर देवेंद्र फडणवीस राष्ट्रवादी काँग्रेसलाही सोबत घेऊ शकतात आणि महायुती या दोघा भावाला टक्कर देऊ शकते अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. आता येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच की या ठिकाणी ठाकरे ब्रँड चालतो की भाजपाकडे, महायुतीकडे लोकांचा कल राहतो हे आपल्याला काही दिवसात दिसेलच. मात्र आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी अनेक वर्षानंतर एकत्र आल्यानंतर त्यांना ही निवडणूक प्रतिष्ठेची करून करावीच लागणार आहे आणि जिंकावी लागणार आहे. कारण इतर ठिकाणीही गेल्या काही दिवसापूर्वी झालेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांना अपेक्षित असं यश मिळालेलं नाही. राज ठाकरे यांनी तर ही निवडणूक जवळपास लढलीच नाही, याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि ही निवडणूक महाविकास आघाडीनेही दुर्लक्षित केली होती, सिरियस घेतली नाही. त्यामुळे काँग्रेसला कुठेतरी वाव मिळालेला आपल्याला दिसतोय. काँग्रेस उगवलेली आहे काही ठिकाणी, जवळपास चौतीस जा जागा नगराध्यक्षाच्या काँग्रेसला मिळालेल्या आहेत. मात्र मुंबई महापालिका ही निवडणूक भाजप आणि महायुती प्रतिष्ठेची करणार आहे. संपूर्ण ताकद ही मुंबई महापालिकेसाठी भाजपा लावू शकतं आणि त्यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या ठिकाणी कमी पडू शकतात. त्यासाठी त्यांना काँग्रेस आणि राष्ट्रवादी ला जे शरद पवार गटांची राष्ट्रवादी आहे तिलाही सोबत घेतल्याशिवाय पर्याय राहणार नाही. तेव्हाच ते महायुतीला टक्कर देऊ शकतात अशी परिस्थिती आपल्याला मुंबई महापालिकेत आणि इतरही ज्या आता येणाऱ्या काळात महापालिका होणार आहेत, संभाजीनगर असो, ठाणे असो, जालना असो, महाराष्ट्रातील जवळपास एकोणतीस महापालिका या महापालिकेच्या या निवडणुका येत्या काही दिवसात होत आहेत आणि या सर्व महापालिकामध्ये ठाकरे बंधूंची युती ठरलेलीच आहे. आता त्यांना काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांनाही सोबत घेणं आवश्यक आहे. जागा वाटावापामध्ये मागे पुढे दोघेही बंधूंना करावं लागणार आहे, तेव्हाच कुठेतरी हा मेळ बसू शकतो. आणि जसं गेल्या दोन हजार एकोणीसला या तिन्ही पक्षाने महाराष्ट्रात सरकार स्थापन केलं, शिवसेनेने भाजपाला सोडचिठ्ठी देऊन काँग्रेस आणि राष्ट्रवादीला सोबत घेतलं आणि आपली सत्ता आणली, त्याच धर्तीवर पुन्हा एकदा मुंबई महापालिका घेण्यासाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे संजय राऊत यासाठी पुढाकार घेऊ शकतात आणि संजय राऊत पुढाकार घेऊन महाविकास आघाडीला एकत्र आणून मुंबई महापालिका ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न करू शकतात. या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. भाजपाला मनसे आणि शिवसेना, राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आलेले आहेत याची धास्ती घेतली आहे का आणि येणारे मुंबई महापालिका ते लढ लढतील का? राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची रणनीती, राजनीती, गेल्या अनेक वर्षांचा त्यांचा अनुभव या ठिकाणी ते पणाला लावतील का, निवडून येतील का? या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद. थांबतो.